नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Satyajitbhonkarofficial आपल्या youtube चॅनलमध्ये. आपण video त बघितलंच असेल, आज आपण आहोत माणगाव रेल्वे स्थानकामध्ये. माणगाव म्हटलं की raigad जिल्ह्याचं मध्यवर्ती ठिकाण. मग अगदी shrivardhan च्या टोकापासून असेल ते पुणा दिघी हायवे असेल किंवा mahad असेल, poladpur असेल, तळा असेल, माणगाव असेल, mhasala असेल, shivardhan असेल, या आसपासच्या सगळ्या तालुक्यांसाठी रेल्वे मार्गासाठी महत्त्वाचं ठिकाण म्हणजे माणगाव. माणगाव कोकण रेल्वेमधील raigad जिल्ह्यामधील मध्यवर्ती ठिकाण आणि अतिशय गजबजलेले असं महत्त्वाचं ठिकाण. आज आपण आहोत माणगाव रेल्वे स्थानकावर, एक विशेष मुद्द्यासाठी आहोत, विशेष मागणीसाठी आहोत. आता आपण जवळजवळ प्लॅटफॉर्मवर आलेलो आहोत. हा आहे माणगावचा प्लॅटफॉर्म. या दोन्ही प्लॅटफॉर्मवर 4 ट्रॅक आहेत, त्याच्यामध्ये 2 प्लॅटफॉर्म आहेत. या दोन्ही प्लॅटफॉर्मवर आपण ही गर्दी बघत असाल, ही स्थानकाची गर्दी सकाळी मुंबईकडे जाताना आणि संध्याकाळी मुंबईकडून येताना दोन्ही वेळेस ही अशीच अमाप गर्दी असते. सकाळी तर भयंकर अवस्था असते, वाईट अवस्था असते, कारण फक्त एक पॅसेंजर सोडली तर दुसरी train नाही आहे. ही गर्दी आपण बघतोय, अक्षरशः त्या ट्रेनमध्ये चढायला पाय ठेवायला पण जागा नसते, पाय ठेवायचं राहिलं बाजूलाच, चढण्यासाठी सुद्धा मिळत नाही. बिचाऱ्या महिला असतात, अक्षरशः लहान मुलं, महिला, कारण सामान्य चाकरमानी माणगावात जास्त आहेत आणि त्यांचा ट्रेनमध्ये हा स्वस्त आणि सोयीस्कर आणि चांगला प्रवास होतो. कारण रस्ते वाहतुकी एवढी खडतर आहे, एवढी खर्चिक आहे, त्याच्या मानानं लोकं ट्रेनला प्राधान्य देतात. आतील मागील आपण बाहेरील परिस्थिती बघितली, आता ही आतमध्ये आल्यावर सुद्धा तीच परिस्थिती आहे. अक्षरशः डोक्यावर बॅग घेऊन एका पायावर उभं राहून हा खडतर प्रवास करावा लागतो, कारण सकाळी वर जाण्यासाठी, पनवेलकडे येण्यासाठी, मुंबईकडे येण्यासाठी एकच पॅसेंजर ही train आहे, दुसरी ट्रेनचा कोणताही पर्याय नाही आहे. तरीसुद्धा लोकं हसत खेळत हा जीव मुठीत घेऊन हा प्रवास करतात. अशी वाईट अवस्था ह्या माणगाव रेल्वे स्थानकाची आहे, या माणगाव शहराची आहे प्रवासासाठी. आणि तीच अवस्था पूर्ण ट्रेनभर असते, कारण पूर्ण ट्रेनमध्ये शिक्षण असेल, नोकरी व्यवसाय असेल, या सगळ्यांसाठी हा माणगावकर चाकरमानी, हा सामान्य माणूस हा ट्रेनने प्रवास करत असतो. तरीसुद्धा तो तो प्रवास एन्जॉय करतो, कारण त्या लोकांकडे दुसरा पर्यायसुद्धा नसतो. ट्रेनचा विषय सोडला तर रस्ते वाहतूक खर्चिक. हा असा आपला कोकण रेल्वेचा माणगाव ते मुंबईकडे जाण्याचा प्रवास. आणि तीच अवस्था संध्याकाळी जेव्हा ऑफिस टाईम संपतो किंवा संध्याकाळी रिटर्न घराकडे जेव्हा हा चाकरमानी सामान्य माणूस येतो, त्यावेळेस पनवेल स्थानकावरून जेव्हा train पकडण्याचं असेल, मग ती पॅसेंजर असेल किंवा मत्स्यगंधा असेल, त्यावेळेसुद्धा तीच अवस्था असते जी सकाळी माणगावमधून असते, तीच अवस्था संध्याकाळी माणगावमध्ये येण्यासाठी असते. ही बघा, ही गर्दीसुद्धा संध्याकाळी त्याच लेवलची गर्दी आहे. त्याच्यात हे फेरीवाल्यांचा त्रास, त्याच्यामध्ये पाय ठेवायला जागा नसते. आता ही गर्दी आपण बघतोय की अक्षरशः लोकं एवढी वयाचं भान नसतं की लोकांना, लहान मुलं, महिला मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याच्यातनं त्याच गर्दीतून प्रवास करतात आणि त्या ट्रेननी आपल्या घरी सुखरूप पोहोचण्यासाठी हा ट्रेन मार्ग अवलंब करतात. आणि संध्याकाळी एक पॅसेंजर आणि एक मत्स्यगंधा अशा दोनच गाड्या फक्त माणगावकडे येण्यासाठी आहेत. बरं, ते पनवेलमधून ट्रेन पकडली आणि त्या गर्दीतून, दाटीवाटीतून एक 1.5-2 तासाचा प्रवास करून जेव्हा माणगाव स्थानकावर उतरतो त्यावेळेस अक्षरशः आपल्याला बघायला मिळेल की तो स्थानक आहे, माणगाव रेल्वे स्टेशन आहे, त्याचा पुढचे दोन जनरल आणि मागचे दोन जनरल डबे अक्षरशः पॅक झालेले असतात. जशा एका जागेवर अशा मुंग्या अशा भरगच्च असतात की त्याच्यातनं आपल्याला एखादी मुंगी वेगळी करता येत नाही. हे त्याप्रमाणे हे बघा, हे माणसांची गर्दी अगदी मुंग्यांसारखी असते की प्लॅटफॉर्मवर पाय ठेवायला जागा नसते. एवढी पब्लिक, एवढी लोकं, एवढी सामान्य जनता चाकरमानी माणगाव रेल्वे स्थानकाचा वापर करते, माणगाव स्टेशनचा वापर करते आणि माणगाव स्टेशनमध्ये उतरते. माणगावच्या सराउंड भागामध्ये 3-3 MIDC आहेत, पर्यटन स्थळं आहेत, त्यासाठी माणगाव रेल्वे स्थानक हे अतिशय महत्त्वाचं स्थानक आहे. या सगळ्यांचा विचार करता ह्या कुठेतरी ट्रेनच्या सोयीसुविधा अपुऱ्या पडत आहेत आणि त्याच्यासाठी आपण काही विशेष मागणी केलेली आहे. या गोरगरीब जनतेचं भलं व्हावं, सामान्य जनतेचा प्रवास सुखमय व्हावा, सुखकर व्हावा, यासाठी आपण काही मागण्या केलेल्या आहेत. नमस्कार, आताच आपण video बघितली. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माणगावकर जनतेचे, माणगावकर प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे, जे लोक रेल्वे मार्गाचा प्रवास करतात, बहुतांश लोक माणगावातील रेल्वे मार्गाचा प्रवास करतात, त्यांचे जे हाल होतात मुंबईकडे येण्यासाठी आणि मुंबईकडून पुन्हा माणगावकडे येण्यासाठी, हे हाल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवले आहेत. गैरसोय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवले आहेत. या सगळ्यांवर तोडगा काढण्यासाठी आपण रेल्वे प्रशासनाला, शासन असेल प्रशासन असेल, या प्रवासाचा आणि या गैरसोयीचा मार्ग सुखकर करण्यासाठी कुणबी युवा मंच मुंबई तालुका माणगावच्या माध्यमातून आपण काही विशेष मागण्या केल्या आहेत. तर रेल्वे बोर्ड असेल, मध्य रेल्वे असेल, कोकण रेल्वे असेल आणि या सगळ्या प्रशासनाच्या जेवढे डिपार्टमेंट्स आहेत शासनाचे, या सगळ्यांची आपण लेटर दिलेले आहेत, पत्रक दिले आहेत की आमची गैरसोय टाळण्यात यावी आणि आम्हाला काही विशेष मागण्या पूर्ण करण्यात याव्या. त्याच्यामध्ये काही विशेष मागण्या आहेत, जसं कोकणकन्या असेल, नेत्रावती असेल, मंगला असेल, या गाड्यांना माणगाव स्थानकामध्ये थांबा देण्यात यावा. तसेच डबल ट्रॅक पनवेल ते वीर आहे, तिथे एक मेमू चालू करण्यात यावी. कारण सकाळी माणगावकडून मुंबईकडे जाण्याला फक्त एक पॅसेंजर आहे आणि त्याच्यानंतर दुसरी कोणतीही गाडी नाही माणगावकरांना मुंबईकडे येण्यासाठी. या सगळ्या मागण्यांसाठी आपण प्रशासनाच्या रेल्वेच्या सगळ्या डिपार्टमेंटना पत्रक दिले, स्थानिक आमदारांपासून पत्रक दिलेलं आहे. तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला, शासनाला आणि माणगावकर जनतेला विनंती आहे की आपण सुद्धा या उठावात सामील व्हा आणि आपल्या लवकरात लवकर मागण्या पूर्ण करून घ्याव्या. त्याच दृष्टिकोनातून अजून एक सांगण्यासारखं आहे की माणगावकर जनतेने या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपला जो तिकीट काउंटर आहे त्या तिकीट काउंटरचा लोड जास्त गेला पाहिजे आणि तो आहे ॲक्च्युअल. त्यामुळे सगळ्यांनी प्रवास करताना जरी 1.5-2 तासाचा प्रवास असेल तरी विना तिकीट कोणी प्रवास करू नये. प्रत्येकाने तिकीट काढून प्रवास करा, जेणेकरून शासनाला, रेल्वे बोर्डाला, रेल्वेला कळेल की आपला तिकीटवर बोजा किती आहे तिकीट काउंटरवर आणि आपल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात येतील. आणि आपण त्यासाठी प्रयत्नसुद्धा करत आहोत की या 3 ज्या रेल्वे स्थानकांना विशेष मागण्या आहेत त्या लवकरात लवकर कुणबी युवा मंच मुंबई तालुका माणगावच्या माध्यमातून पूर्ण करण्यात याव्या आणि एक पनवेल ते वीर सकाळी एक आणि संध्याकाळी एक अशी मेमू चालू करण्यात यावी, जेणेकरून सामान्य माणगावकरांचे हाल सुटतील आणि गैरसोय निघून जाईल आणि माणगावकरांचा प्रवास हा सुखकर आणि सोयीस्कर होईल. धन्यवाद.